मराठी मनोरंजन विश्वातील अभिनेता tushar ghadigaonkar याने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेने सिनेसृष्टीत शोककळा पसरली आहे. अभिनेत्याच्या अचानक जाण्यामागील कारण अद्याप समोर आलेलं नाहीये. मात्र निकटवर्तीयांकडून मिळालेल्या माहितीनुसार तुषारने नैराश्यात येत हे टोकाचं पाऊल उचललं असल्याचं समजतंय. त्याचसह अनेक कलाकारांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत शोक व्यक्त केला आहे. दरम्यान मराठमोळ्या अभिनेत्री विशाखा सुभेदार यांनी तुषारच्या निधनानंतर कलाकारांच्या आर्थिक अडचणींवर भाष्य केलं आहे. त्यांनी त्यांची फेसबुक पोस्ट एडिट करत माफी मागितली आणि म्हटले की, रंगभूमी बळ देते असं म्हणता म्हणता वाईट बातमी tushar ghadigaonkar या रंगकर्मीची. खरं तर माझा मुलगा आणि हा एकाच कॉलेजचे. अभिनयकडून अनेकदा त्याचं नाव ऐकलेलं. भेटलेही होते. काम नव्हतं केलं. पण भयानक वाईट घडलं. हीच जी फेज येते त्यावेळी बोलायला हवं, मार्ग निघतो. मंडळी क्षमस्व. माहिती जी मला मिळाली ती आर्थिक अडचण अशी होती. पण ते कारण नाहीये हे आत्ताच एक निकटवर्तीय मित्राने सांगितलं. त्याबद्दल मित्रा माफ कर मला. तू ज्या परिस्थितीत हे पाऊल उचललं ते वाईट झालं. सांगोवांगी जे कानावर पडलं त्यामुळे शेअर करावं वाटलं. पण तरीही माझा मुद्दा खोडावा असं वाटत नाहीये. कलाकारांना आर्थिक अडचण आल्यानंतर काही मदत मिळावी यासाठी फंड करावा असं खूप वाटतं. नंतर ते पैसे कमवून त्यांनी ते फेडावे. सोसायटीमधून कसं लोन घेता येतं अगदी तसंच काहीसं कलाकार फंड करावा. त्याची काहीतरी सिस्टीम असावी. परतफेडीचे नियम, नियोजन असावे. काहीतरी मार्ग असावा. रंगमंच कामगार संघटना आहे. ज्युनियर आर्टिस्टसाठी संघटना आहे. संघटन फक्त त्याच्या वरच्या फळीतल्या कलाकारांचं होत नाही. कारण माहीत नाही. मदत करतात ही काही मित्रमैत्रिणी, पण नंतर तेही पाठ फिरवतात. त्याला दोषीही कलाकार आहेतच, जे पैसे घेऊन गुल होतात. त्याच पैशांची दारू पितात. अनेकांनी अनुभवलं असेलच हे. फार दुष्टचक्र आहे हे. पण तरीही काहीतरी मार्ग काढायला हवा. ताकद, बळ द्यायला हवं. हातात काम नसताना पोटाची खळगी, कामाची भूक आणि नकारात्मक विचारांशी लढणं फार अवघड होऊन जातं. आमचं फील्ड बेभरवशाचंच, त्यामुळे ही फेज प्रत्येकाला फेस करावीच लागते. साहित्य नाट्य संमेलनासाठी दिला जातो त्यातूनच एक छोटासा भाग कलाकार निधी असं काही करता येईल का? किंवा जसं नाटक सिनेमा जगावा म्हणून अनुदान असतं तसं कलाकार जगावा तर त्यासाठी वरदान, जीवदान असं काही स्कीम करता येईल का? एक भाबडा विचार. त्यालाही अनेक फाटे फुटतीलच. पण आत्महत्येच्या विचाराला तरी फाटा देता येईल. पटतंय का कलाकार मित्रमैत्रिणींनो?
ही वेळ कोणावरही येऊ शकते. पटत असेल तर चला काहीतरी मार्ग काढूया. स्वतःचा संसार चालवणं हे ज्याचं त्याचं काम आहे, पण टेकू तर देऊच शकतो. त्यासाठी काहीतरी स्कीम, प्रोव्हिजन बांधू शकतो का आपण? असं लिहित विशाखा सुभेदारने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.